सुस्वागतम. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. इतिहास इयत्ता 12वी हा विषय आपण अभ्यासाला घेतलेला आहे आणि यामधील प्रकरण क्रमांक 6वे आपण अभ्यासत आहोत. प्रकरणाचं नाव आहे वसाहतवादाविरुद्ध भारतीयांचा संघर्ष. यामध्ये एकूण 9 उपघटक आहेत. त्यामध्ये आज आपण 8वा उपघटक अभ्यासणार आहोत, आझाद हिंद सेना. याबद्दलची माहिती आपण घेणार आहोत. यापूर्वीचे उपघटक आणि यापूर्वीची प्रकरणंसुद्धा या चॅनलच्या प्लेलिस्टवर जाऊन तुम्ही पाहू शकता. चला तर पाहूया आपण आझाद हिंद सेनेची माहिती. आझाद हिंद सेना 1939 साली जर्मनीचा नेता हिटलर याने युरोपात दुसऱ्या महायुद्धाची ठिणगी पाडली. म्हणजे 1939मध्ये दुसरं महायुद्ध सुरू झालेलं आहे आणि जर्मनीचा नेता हिटलर याने युद्धाला सुरुवात केली. ब्रिटिश सरकारने भारत इंग्लंडच्या बाजूने युद्धात उतरत असल्याचा निर्णय परस्पर घेतला. म्हणजे भारतीयांना विचारलं पण नाही, भारतीयांची जर्मनीशी किंवा कुणाशी दुश्मनी नसताना इंग्रजांच्या बाजूने भारत युद्धात असल्याचं जाहीर केलं, परस्पर निर्णय घेतला. या निर्णयाला मग विरोध केलेला आहे भारतीयांनी, विशेषतः महात्मा गांधीजी आणि काँग्रेसचा विरोध होता दुसऱ्या महायुद्धामध्ये सहभाग घ्यायला. या युद्धात जपान जर्मनीच्या बाजूने उतरला. जर्मनीला साथ दिली जपानने. जपानने आग्नेय आशियातील ब्रिटिशांच्या ताब्यातील प्रदेश जिंकले आणि मग जपानने ब्रिटिशांचा प्रदेश जिंकलेला आहे आग्नेय आशियातील. ब्रिटिश सैन्यातील अनेक भारतीय सैनिक जपानच्या हाती लागले. म्हणजे भारतीय सैनिक जपानच्या ताब्यात सापडलेले आहेत, त्यांचे खूप हाल झाले. यातूनच रासबिहारी बोस यांनी आझाद हिंद सेनेची निर्मिती केली आणि मग त्याच वेळेला रासबिहारी बोस यांनी आझाद हिंद सेनेची निर्मिती केली, नाव लक्षात ठेवा. याच सेनेचे नेतृत्व नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्याकडे आलेले आहे आणि सुभाषचंद्र बोस यांनी 1943मध्ये सिंगापूर येथे आझाद हिंद सरकारची स्थापना केली. हे पण महत्त्वाचं आहे की सुभाषचंद्र बोस यांनी 1943मध्ये सिंगापूरमध्ये आझाद हिंद सेनेची किंवा सरकारची स्थापना केलेली आहे. पहा, आझाद हिंद सेना ही भारतीय स्वातंत्र्य लढा होता, त्या काळात ब्रिटिशांशी लढण्यासाठी निर्माण केलेली भारताची सेना होती. याचं नेतृत्व सुभाषचंद्र बोस यांनी केलं आणि स्थापना मात्र रासबिहारी बोस हे लक्षात ठेवायचं आहे. आणि या सेनेचं ब्रीदवाक्य होतं और कुर्बानी और कुर्बानी. भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये पहा, सुभाषचंद्र बोस यांनी ब्रिटिशांचे जे शत्रू होते त्याच्याशी मैत्री केलेली आहे.
जानेवारी 1941मध्ये त्यांना भारतात कैद केलेलं होतं, पण ते कैदेतून सुटून जर्मनीला गेले आणि जपानमध्ये रासबिहारी बोस यांनी जे हिंदी लोक होते तिथे त्यांचा स्वातंत्र्याचा संघ स्थापन केला. तिथल्या लोकांच्यात हिंदी सैन्यात राष्ट्राचं प्रेम निर्माण केलं आणि मग आझाद हिंद सेनेची स्थापना केलेली आहे. आणि मग 21 ऑक्टोबर 1943मध्ये हिंदुस्थानचे हंगामी सरकार तिथे स्थापन केले. मलाया, सिंगापूर, ब्रह्मदेश हे जिंकूनही घेतलं. जपान आणि जर्मनीच्या मदतीने हे सरकार स्थापन केलं होतं. जय हिंद, चलो दिल्ली या घोषणेपासून त्यांची वाटचाल सुरू झाली. 1944मध्ये अंदमान निकोबार ही बेटं पण त्यांनी मुक्त केली आणि त्या बेटांचं नाव दिलं शहीद स्वराज्य असं देखील नामकरण केलेलं आहे. आणि पण पुढे दुर्दैवाने पहा, जर्मनी जपानचा पराभव झाला आणि 18 ऑगस्ट 1945 रोजी विमानातून प्रवास करताना आझाद हिंद सेनेचे हे नेते सुभाष बाबू मरण पावलेले आहेत. ते विमान बँकॉकवरून टोकियोकडे जात होतं. खरं तर आझाद हिंद सेनेचे हे सरसेनापती म्हणून भारतीय जनतेने खूप मानाने आणि आदराने त्यांना स्थान दिलेलं आहे, म्हणूनच त्यांना नेताजी म्हटलेलं आहे. सेनापती म्हणजे नेताजी. आणि त्यांनी दिलेली जय हिंद ही घोषणा आज पण आपण म्हणतो पहा. प्रत्यक्ष युद्धात जरी ही सेना पराभूत झाली, पण तिचं उद्दिष्ट, तिच्या मागची प्रेरणा, जिद्द आणि थोड्याच काळात तिने केलेली कामगिरी याबद्दल भारतीय नागरिकांच्या मनात आजही खूप आदराचं स्थान आहे पहा. आणि हा आझाद हिंद सेनेचा स्फूर्तिदायक इतिहास आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. 1943च्या अखेरीला नेताजींनी अंदमान निकोबार बेटेसुद्धा जिंकून ताब्यात घेतली. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा ही घोषणा खूप लोकप्रिय झाली होती त्या काळामध्ये. 1944मध्ये त्यांनी आराकानचा प्रदेश पण मिळवला, जिंकून घेतला. तसेच आसामच्या पूर्व सीमेवरील ठाणीही जिंकून घेतली. परंतु त्यांची इम्फाळची मोहीम अर्धवट राहिली. एका अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत आझाद हिंद सेनेचे सैनिक नेटाने लढत होते किंवा लढले. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ पोस्ट केला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. अभ्यासासाठी शुभेच्छा.